शुभ सकाळ सर्वांना. तर आज सकाळची धावपळ चालली आहे. भक्तीचा डब्बा झाला आहे आज, अवधूचा डब्बा झाला आहे. भक्तीला आज जायचं आहे अंगणवाडीत. ती तिच्या स्वतःच्या हाताने डब्बा भरायचा आज प्रयत्न करते अवधूतचं बघून. तर मुलांना पण थोडी सवय लावली पाहिजे. आपण त्यांना सगळंच रेडीमेड द्यायचं म्हटलं ते पण लाडून जात्या. मग त्यांनी डबे वगैरे भरले, आता त्यांना शाळेत निघायचंच आहे. तर भक्ती गेली देवदर्शन करायला, महाराजांना मुजरा करते ती, तिचं रोजचं नेहमीचं काम आहे ते. तर आज सकाळच्या स्वयंपाकाची काय मी व्हिडिओ काढली नाही आहे, कारण मुलांनी आज लई तिथं गर्दी केली होती, खूप पसारा घातला होता, त्यामुळे आवरसावर करत होते. मग स्वयंपाक वगैरे झाला आहे, मी लगेचच आता स्वयंपाकाचे भांडे घासून घेते. त्याच्यानंतर मला कपडे धुवायचे अजून, आणि थंडी होती आज थोडी, त्यामुळे थोडे मी लेटच झालं काम आवरायला.
सकाळचा स्वयंपाक झालेला आहे आणि भांडे घासून टाकले मागवा. आता मला कपडे धुवायचे लगेच. आणि बघू शकता खूप चिखल आहे बाहेर. काल परवा खूप पाऊस झाला इथं आमच्या इथं, त्याच्यामुळे सगळीकडे चिखल चिखल आहे, त्याच्यामुळे खूप चिडचिड होते अशी आवरायला.
सकाळी लाईट लवकर गेल्यामुळं आज मी पटकन नळीने ताजं पाणी भरून घेतलं, कारण थंडीच्या दिवसामध्ये लई बर्फवाणी पाणी राहतं आणि हात पूर्ण वाकडे होऊन जात्या आणि बोटांना पण वात येतो. त्यामुळे मी ना ताजं ताजं पाणी भरलं धुण्यापुरतं आणि टाकीमध्ये पण फुलांना पाणी साठवून ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला लगेचच कपडे धुवू, कारण कधी कधी धुण्याला लेट झालं का फुलं खुडायला निघून गेलं का मग धुणं राहून जातं. मग तिकडनं आल्यावर खूप कामाचं लोड वाटतो आणि धुणं पडलं का सगळं काम झालं नाही असंच वाटून जातं. त्यामुळे मी सकाळी आंघोळी झाल्या का पटकन कपडे धुवून टाकत असते आणि मगच मी वावरात जाते. आणि एखाद्या टायमाला नाही टाईम भेटला तर मी वावरात जाते आणि कपडे माझे तसेच राहतात, पण नेहमीप्रमाणे मी सगळंच आवरून जात असते. तर माझं रोजचं रुटीन असंच असतं की घरातलं आवरायचं आणि मगच बाकीचे कामं वावरातले कामं करायचे असतात. तर झाले माझे कपडे धुवून आणि लगेचच मी कपडे सुकत टाकण्यासाठी आले. आणि आज थोडं आपटाचं ऊन होतं, म्हणजे आभट आहे, त्यामुळं जास्त कडक ऊन नाही आहे, तर कपडे वाळायला पण उशीर होऊन जातो ना, वाळत नाही मुलांचे कपडे आणि जाड कपडे तर अजिबात वाळत नाही, त्यामुळे ते कडक थोडेसे पिळून टाकायला लागते. आणि मी रोज कपड्यांना चिमटेच लावत असते. तर कसं असतं, चिमटे लावले म्हणजे कपडे उडत पण नाही, खाली खूप गवत चिटक्या वगैरे सगळं असतं, त्यामुळं मी खाली कपडे पडले का मग खूप मुलांना टोचतात ते चिटक्या, मग मला रोज चिमटे लावायला लागत्या. आणि साडीच्या त्यांच्या मी रोज घड्याच घालून टाकत असते, कारण तसंच जर मोकळं टाकलं ते पण वाऱ्याने खाली पडत्या. मळ्यात जर वादळ आलं ना तर सांगू शकत नाही कुठं काय कुठं काय वस्तू होऊन जाते, त्यामुळं मला कपड्यांची पण रोज काळजी घ्यायला लागते. असं काही नाही का व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला असं दाखवते, माझं डेलीचं रुटीन असंच आहे. कपडे मला व्यवस्थितच वाळत घातलेले आवडतात आणि त्या नायलॉनच्या दोऱ्या ज्या आहेत त्या मी हातानेच तिथं बांधल्या आहे. जे आम्ही बॉक्सला नायलॉन आवळतो त्याच्याच मी इथं वलण्या टाकल्या आहे, कारण तारेच्या वलण्या आहेत त्या पॉली हाऊसमध्ये. जेव्हा पावसाळा असतो तेव्हा मी पॉली हाऊसमध्ये कपडे वाळत घालते आणि जेव्हा हिवाळा उन्हाळा असतो त्या टायमालाच मी फक्त कपडे बाहेर वाळत घालते.
इतर टायमाला माझे कपडे बाहेरच असतात सहसा. तर झाले माझे.
तर मी आता तुम्हाला एक नवीन वस्तू दाखवते. नवीन म्हणजे बघितलं असेल तुम्ही भरपूर जणांनी. तर इथं हे आमचं शेततळं आहे. या मी कधी व्हिडिओत हे दाखवलं नाही आहे. तर याच्यामध्ये खूप मोठे मोठे मासे आहे. आता मी त्यांना ना ज्या उरलेल्या चपात्या आहेत त्या टाकायला आलेली पोळ्या. आणि बघू शकता कसे लगेच खायला येत्यावरती, ते बघा उडी मारत्या लगेच ते. तर इथं शेततळं केलेलं आहे आणि पाणी आम्ही साठवून ठेवतो. विहिरीचं पाईपाने जे येतं ते इथं तळ्यात साचवतो. त्याच्यानंतर इथं पॉली हाऊसला ते पाणी जातं आणि आपली बचत पण होते. आणि पावसाचं पण पाण्याची आम्ही व्यवस्था केली, पैप आहे त्याला. तर तिथं जे पैप दिसतंय मागं ते विहिरीतून पाणी याच्यात पडतं आणि हे नंतर पॉली हाऊसला जातं आणि पाण्याची शेततळ्यानी साठवण पण होते. आणि याला पेपर पण एकदम मस्त पक्का पेपर असतो, त्यामुळं बरेचसे असे फायदे होतात. तर असं असतं शेततळं हे. सकाळचे अकरा वाजले. आता मी जेवण वगैरे करून आले जिप्स खुडायला. घरचं सगळं काम पण आवरलेलं आहे आणि म्हटलं चला आता जिप्सो मी तुम्हाला मागं सांगितलं होतं फ्लॅश फ्लॅश संपत आलेला आहे, पण ज्या राहिलेल्या भा मागच्या फांट्या त्या काढायला लागा त्या, जेणेकरून फुलांचं नुकसान होत नाही. तर बघा पातळ पातळ जिप्स आहे, आता काय एवढा दाट नाही आहे. तर आता सगळं काढून घेते मी. जिप्सूचं काम काय लय अवघड नाही, पण ज्या टायमाला आम्ही पहिल्यांदा जिप्सो लावला ना थोडं आपण गुरफडून जातो. म्हणजे असं वाटतं का एवढी दाट फुलं आहे, हे कसे काय तोडायचे, हे कसे याला पावडरी कशा मारायच्या. म्हणजे आम्ही तर आहे फुलाची शेती करतो पहिल्यापासून, पण मग म्हटलं कसं करायचे, मग आपल्याला आयडिया जेव्हा येते तेव्हा बरोबर माणूस करत असतं. आणि आता पूर्णपणे ट्रेनच झालो त्या कामामध्ये आम्ही, त्याच्यामुळे आता हे रोजच्या कामाचं काहीच वाटत नाही मला. तर आता मी एवढं काढून घेते फुलं, त्याच्यानंतर मला पॅकिंग करायची आहे. आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे पॅकिंगचे आणि याचे. तर काल मी दिवसभर पॅकिंग केली आणि दिवसभर मला मालच काढण्या काढण्यामध्ये गेला, उपवास पण होता त्याच्यामध्ये. पण आज थोडंसं रिलॅक्स आहे, थोडा थोडा माल काढायचा, दोन तीनच बॉक्स द्यायचे. तर चला तेवढा माल मी काढून घेते. आणि तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघता, मला एवढा भरभरून प्रेम देता, त्यामुळं मला व्हिडिओ काढायला पण बरं वाटतं का कोणीतरी आपल्याला आपले व्हिडिओ बघतंय. आणि मी काही चुकीचे व्हिडिओ काढत नाही, जे आहे रिअल मी तेच सगळं दाखवते. मी जे दिवसभर काम करते मी तेच तुम्हाला दाखवते. उलट काही काही काम करताना मला तुम्हाला दाखवता येत नाही, कारण माझा मोबाईल पकडायचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे माझ्याकडे मोबाईल ठेवायला काहीच ते आयडिया नाही आहे आणि माझा मोबाईल पण थोडा हलका आहे, त्यामुळं एवढा क्लॅरिटी नाही आहे. पण होईल हळूहळू ते शक्य. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद जर मला असला नक्कीच मी व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबवर माझं व्यवस्थित सगळं मी सेटल होऊन जाईल. फक्त तुमचा सगळ्यांचा मला सपोर्ट असू द्या आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्रायबर नक्कीच करत जा.
चला बघूया आता पॅकिंग करू आणि फुलं खुडू व्हिडिओ. पूर्ण वरचे आपण फुलं खुडून घेतले, त्यामुळे हे आता पातळ पातळ राहिले. हे ढवळं जे दिसतं ती फांटी हलवायची आणि बघायचं शेवटपर्यंत बुडापर्यंत किती फुलं व्हाईट झालेले. मग तिथून आपण असं तोडून घ्यायचं आणि पुढं चालायचं. पुढं पण तेच आहे, सफेद फांटी बघून घ्यायची कसपर्यंत कुठपर्यंत जाते ती, आणि त्याच्यानंतर मग तिथं आपण कट घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मी हातानेच खुडते, कातर नाही घेतलेली. सहज हा हाताने निघतं हे, त्यामुळे मी हाताने सहसा खुडते. आमचे ते भाऊ खुडत्या कात्रीने, मी हातानेच फुलं खुडत असते. तर झाले फुलं खुडून, आता मी चालले घरी. मला खूप लागली तहान आणि आता मी पाणी पिते. बंडल ते भाऊ वाहणार आहे, कारण खूप थकवा आलाय उन्हामुळं. आता पॅकिंग करायला बसते मी. काय करते बाई तू? हा धुणं गोळा करते. माझी भक्ती धुणं गोळा करते बाई. ये दे दे माझ्या कदे गो, त्याचे चिमटे काढी ती धुणं गोळा करती. तू हुशार आहे ना बाई, तू रोज काम करते हा ना ग? मग आमचे कपडे वाळले, आता आम्ही ते गोळा करतोय. आता ऊन लागतंय तिला, भक्तीला ऊन लागतंय. भक्तीने बघा लुगडं घातलंय आज. दाखव भक्ती तुझं लुगडं बाई. हम्म इकडे बाई, आमची भक्तीने लुगडं घातलंय छान. तिला आज माझ्यासारखं साडी घालून काम करायचं होतं ना, मग तिने लुगडं घातलेलं आहे. माझे पण साडी, ही काय साडी. तू शाळेत कशी करते ओम बाई? अशी करते. रुमाल कोणाचा आहे?
माझा.
हा का. चला आता पटकन पॅकिंग राहिली अजून. चला.
तर मी पॅकिंग करत होते आणि मग म्हटलं चला कपडे सुकले, मग प कपडे गोळा करून थोडंसं पायाला पण कळ मोडायला लागते मला, कारण सारखं बसून बसून पण पाय जाम होऊन जात्या. कारण दिवसभर आपले हेच काम राहतं, पॅकिंग करायची, फुलं खुडायचे, घरातलं आवरायचं, खूप थकवा येतो. पण मग नाईलाजाची गोष्ट आहे, ते आपल्याला करायच लागतो. संसार आपला आहे, त्यामुळं आपल्याला ते करणंच आहे. तर मग पायाची कळ मोडली का मी ते पण रिकामा टाईम घालत नाही, मी काहीतरी काम लगेच करत असते. मग मी पटकन गेले आणि कपडे गोळा करून घेतले, मग वशीतून बघितलेच. तर आता बाकीचे मला अजून काम आहे, बघूया पुढे व्हिडिओ बघत राहा, स्किप न करता नक्की बघत राहा. तर आज काय झालं, मला सकाळी ना मी घर पुसलं, पण चालतीवरच पुसलं, मला जास्त वेळ भेटला नाही. मग आता पॅकिंग वगैरे झाली होती, तर म्हटलं चला स्वयंपाक करायच्या आधी घर स्वच्छ करू थोडंसं आणि बरं वाटतं. आणि कसं आमच्या इथं पूर्ण अंगणामध्ये माती माती असते, वावरात वावर घरा घरच आमचं वावरात, त्यामुळे सगळे मातीचे पाय घरात येत राहतात. त्यामुळे मी दोन तीन टाईम घर पुसते आणि त्याच्यानंतरच मुलांना खायला प्यायला देत राहते आणि स्वयंपाक करत राहते. माझं घर रोजचं हे क्लीनच राहतं. आणि मी तुम्हाला मग सांगितलं, मी व्हिडिओ काढण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला नाही दाखवते. माझा दाखवण्याचा उद्देश असाच आहे, आपण जरी शहरात नाही राहत, मळ्यात राहतो, पण आपण पण स्वच्छता ठेवली पाहिजे आणि चांगलं राहिलं पाहिजे, हे माझं पहिल्यापासून धोरण असतं. त्यामुळे मी दोन तीन टाईम घर पुसत असते. आणि तर.
तर मी आता हातपाय स्वच्छ धुतलेले, मी बोलते पण आहे, पण माझा आवाज इथं मी बंद केलेला आहे. तर आता मला स्वयंपाकाची तयारी करायची, तर त्याच्या आधी मी दिवाबत्ती करून घेते. आणि बघू शकता सगळं घर एकदम स्वच्छ वाटू राहिलं आणि प्रसन्न वाटतं. घर पुसलं म्हणजे एकदम क्लीन आणि छान वाटतं मला.
तर संध्याकाळची देवपूजा झाली आहे, महाराजांना दिवा लावला आहे मी इथं. आता मी तुळशीला पण दिवा लावून येते. तर इथं तुळशीला पण दिवा लावला आहे. काल आमच्या गावात बाजार होता, त्यामुळं मस्त असं छान भाजीपाला आणला माझ्या सासूबाईंनी. आता मी मस्त कोरडी फ्लावर कुत्याची भाजी करते. तर चला मग स्वयंपाकाला लागते.
तर देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी लगेचच ना स्वयंपाकाला लागले आहे. मुलांना भूक लागते, त्यामुळं घाई घाई मला पटकन आणि मला स्वयंपाकाला वेळ लागत नाही. तर मी आता फुलावरची भाजी करते कोरडी आणि चापुत्याची मला पातळ भाजी करायची. तर मला संध्याकाळी दोन भाज्या करायच्या राहतात रोजच, आणि ढवळा भात आणि पोळ्या करायच्या असत्या. तर चला पटपट मी करून घेते, व्हिडिओ बघत राहा. तर मला फ्लावरची कोरडी भाजी आणि ही चापुत्याची भाजी आहे, ही पालकाच्या भाजीसारखीच करायला लागते. त्यासाठी मी पाणी उकळत ठेवले, त्याच्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ शेंगदाणे टाकले आणि ही भाजी शिजत टाकायची आहे. तर एकीकडे मी फुलवर पण करणार आहे. तर ही भाजी पूर्ण पालकाची भाजी चिकन शिजून घ्यायची ह्या अशा प्रकारे, आणि जशी आपण पालकाची भाजी बनवतो तशीच बनवायची. आणि फुलवर पण माझी रेडी झालेली आहे. तर चापुत्याची भाजी चिकन झाली, त्यानंतर मी तिला शिजत टाकलेलं आहे. फोडणी देऊन तडका मारायची आणि शेंगदाणे हिरव्या मिरच्या त्याला वाटून टाकायचे. खूप टेस्टी लागते आणि मुलं पण आवडीने खात्या. मुलांच्या पोटात पालेभाज्या ह्या गेल्याच पाहिजे, त्यामुळे मी पातळ भाज्या नेहमी मधून मधून करत असते. तर माझा भात रेडी झाला आणि मी लगेच पोळ्या करून घेते लगेच. तर माझ्या पोळ्या पण झाल्या आहे आणि माझा सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर आता आम्ही जेवण करतो. तर या सर्वजण जेवायला, आता आम्ही जेवायला. तर संध्याकाळचे जेवण झालेचे आणि मी लगेचच भांडे घासायला आले. तर म्हटलं चला पटपट घासून घेऊ, कारण सर्व बाहेरच घासायला लागतं ना अंगणामध्ये, त्यामुळं खूप थंडी वाजते. पण आज थोडं कमी थंडी आहे, त्यामुळं काही वाटत नाही मला, नेहमीप्रमाणे नाही आहे. आणि ताजं पाणी असल्यामुळं पण फरक पडतो, नाही तर गार पाण्यात मी सहसा तापूनच पाणी घेते भांड्यांना, कारण थंडी खूप वाजते आणि संध्याकाळी पूर्ण हात गार पडते. मग भक्तीला पण मला घ्यायला लागतं रात्रीचं जवळ, त्यामुळं मी मुली मुलीची मुलीची पण काळजी घेत राहते. तर चला इथंच माझा व्हिडिओचा एंड करते आणि भेटेल मी तुम्हाला नंतरच्या पु पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.